भाजपाचे नेते किरीट_सोमय्या यांनी amravati महानगरपालिकेवर गंभीर आरोप करीत चार हजार पाचशे बांगलादेशी रोहिंग्यांना बनावट जन्मदाखले मिळण्याचा खळबळजनक आरोप भाजपा नेते किरीट_सोमय्या यांनी केला. या संदर्भात त्यांनी तब्बल चारशे अडुसष्ट पानांचे पुरावे पोलिसांना सादर केले आहेत. जिल्हाधिकाऱ्यांसह जबाबदार अधिकाऱ्यावर गुन्हे दाखल करण्याची मागणी सुद्धा त्यांनी केली आहे. त्या संपूर्ण प्रकरणाचा सविस्तर आढावा घेऊया.
आज चारशे अडुसष्ट पानाचे पुरावे, त्यात दोन प्रकारच्या याद्या आहेत. एक पन्नास असे केसेस आहे की त्यात फुल प्रूफ, ज्यांनी आपल्या जन्माचं प्रमाणपत्र घेण्यासाठी कोणताही अधिकृत कागद दिलेला नाहीये, आणि दुसरे पन्नास अशी यादी आहे की ज्यांनी फक्त आधार कार्ड जोडलेले आहे. आता पोलिसांनी माझं अधिकृत स्टेटमेंट आज ऑफिशियल, ज्याला आपण कायद्याच्या भाषेत म्हणतोय, त्यांनी ते एफ आय आर मध्ये ते जोडून घेतला. बरेच पैकी मोठी चर्चा झालेली आहे. इतका कलेक्टरच्या विरोधात मी केंद्र सरकारचा मिनिस्ट्री ऑफ पर्सनल अफेअर्स यांच्याकडे तक्रार केली आहे, कारण की कलेक्टरचा लक्षात आम्ही एक महिन्यापूर्वी आणून दिलं की जो कायदा आहे त्यात अधिकार तहसीलदार कार्यकारी दंडाधिकारीला आहे आणि amravati जिल्ह्यात पाच ठिकाणी नायब तहसीलदार यांनी सुनावण्या केल्या, यांनी आदेश दिले, हे सगळे आदेश बेकायदेशीर आहेत. amravati शहरात पाच हजार चार हजार पाचशेहून अधिक जन्म प्रमाणपत्र दिले गेले आहेत, ते ताबडतोब रद्द करायला हवे अशी पुन्हा आज मी मागणी केली आणि माझ्या तक्रारमध्ये दिलं आहे, पोलिसांनी मान्य केलं आहे. मालेगावमध्ये पण असंच झालंय आणि मालेगावमध्ये म्हणून जे दोन हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर जन्म प्रमाणपत्र देण्यात आले ते सगळं रद्द करण्यात आले. मला विश्वास आहे येत्या काही दिवसात amravati शहरातील हे जे साडेचार हजार जन्म प्रमाणपत्र सगळे रद्द होणार, पुन्हा सुनावणी होणार.
सर, amravati amravati शहरामध्ये जे गुन्हे दाखल झाले, आपण सुरुवातीपासून सांगताय बांगलादेशी रोहिंग्या आहे, पोलिसांनी फक्त गुन्हा दाखल केला त्यांचे खोटे कागद, पण आहे कोण मग हे लोक, यांच्यावर का कारवाई होत नाही कडक?
आता ते तुम्हाला आणि मला थोडं पण पेशन्स म्हणतो ना, ते ठेवावं लागतं. जसं मी तुम्हाला सांगितलं, आज मी शंभर नावं दिली की ज्याला जन्म प्रमाणपत्र दिलं पण डॉक्युमेंट काहीच नाहीये. जर मी इथे जन्मलो, किरीट_सोमय्यांनी असा अर्ज केला आणि नायब तहसीलदारनी बेकायदेशीररित्या जर मला इथे जन्माचं प्रमाणपत्र दिलं, माझ्याकडे काहीच कागद नाही आहे, तर याचा अर्थ आता पोलिसांनी तपासात त्याला विचारणार जर इथे जन्मला तर प्रूफ दाखव, आणि नाही आहे मग तू जन्मला कुठे? टप्प्याटप्प्याने पुढे जात आहोत. आधी लोकल पोलीस स्टेशन आपलं इन्व्हेस्टिगेशन पूर्ण करणार. ज्या माणसाकडे भारतात जन्माचे कोणते पुरावे नाही त्या केसेस मग एटीएस कडे जाणार.
सर, चारशे अडुसष्ट पानांचे आज आपण पुरावे सादर केले, त्यापैकी म्हणजे ते पुरावे म्हणता येईल की केसशी संबंधित कागदपत्र आहे, काय म्हणतो, किती लोकांचे पुरावे आहेत?
सर, अमरा amravati
आता कसं असतं की आम्ही सॅम्पल म्हणजे उदाहरण पाच हजार अर्ज तर मलाही चेक करता येत नाही, तर मी दोन दीडशे दोनशे अर्ज चेक केले आणि त्यातनं शंभर संशयित, कारण की मी ज्यावेळी आपण तक्रार करतो त्यावेळी ते पोलीस संशयित लिहितात, त्यांचा तपासात एफ आय आर दाखल झाला आणि आज माझं ऑफिशियल स्टेटमेंट घेतलं. याचा अर्थ असा की मी दिलेल्या पुरावात त्यांना तथ्य सापडलं. आता सगळ्यात मोठं तथ्य की नायब तहसीलदारनी बेकायदेशीररित्या आदेश दिलेत, मालेगावनी रद्द केले. आता जिल्हाधिकारी कार्यालय धावत आलं आणि मला म्हणतं आम्ही पण हे रद्द करू. म्हणजे याचा अर्थ तर या फ्रॉड मध्ये जिल्हाधिकारी स्वतः सामील होते, ह्याच त्याचा अर्थ होतो.
सर
किरीट सोमय्याच्या दबावाखाली येऊन प्रशासन गुन्हे दाखल करतात असा विरोधकांचा आरोप आहे. याविरोधात आम्ही कोर्टात जाऊ अशी भूमिका घेतली.
तर माहित असेल मालेगावमध्ये सगळ्या ठिकाणी ते जाऊन आले. काल तर तहसीलदार कचेरीतल्या दोन कर्मचाऱ्यांना पण परवा अटक झाली, काल बेल नाकारण्यात आला. तिथे तर वकील जेलमध्ये, एजंट जेलमध्ये, अर्जदार जेलमध्ये, नायब तहसीलदार फरार आणि तहसीलदार कार्यालयातले कर्मचारी जेलमध्ये. म्हणून जे विरोधक आहे ना, मला त्यांना तुम्ही जर ते बांगलादेशी नाही तर रोहिंग्या, रोहिंग्या नाही तर पाकिस्तानी आहे, तर त्यांच्याकडे पुरावेच नाही, मग ते भारतातले तर नाहीच ना. मग अशा लोकांचं संरक्षण करणार वोट बँकसाठी, वोट जिहादसाठी. मी ज्यावेळी बोलतो त्यावेळी कागदपत्र पुरावे देतो. महाराष्ट्रात एकोणतीस ठिकाणी एफ आय आर झाले आहेत, एकोणतीस ठिकाणी. तर काही दम नसता तर झाला नसता.
तुमचे महायुती सरकारमध्ये जे अ, स- राष्ट्रवादी ajitpawar गट आहे, त्यांचे maharashtra प्रदेश सचिवांनी amravatiमध्ये, amravatiचेच आहे ते, त्यांनी तक्रार केली की छोटे छोटे चुका घेऊन अ, किरीट_सोमय्या हे अ, विनाकारण समाजाला बदनाम करताय, आम्ही हायकोर्टात जाऊ.
बाबा, आपल्याकडे घटनेने न्याय प्रणाली, न्याय व्यवस्था तयार केली आहे, ते सर्वोच्च न्यायालयापर्यंत जाऊ शकतात, त्यांना अधिकार आहे. जर पोलिसांनी कारवाई करताना कुठल्या तरी एखाद्या प्रकरणात त्रुटी राहिली असेल तर सर्वोच्च न्यायालय, पण आपल्याला दिसतंय ना, मी तर तुमच्या समोर उदाहरण, कारण की मालेगावचं पहिलं प्रकरण बाहेर निघालं, चौतीस लोक आतमध्ये आहेत, एकोणतीस एफ आय आर झालेले आहेत. आणि जर कुठलं कागद थोडं राहिलं असेल तर त्या महाशयनी येऊन पोलिसांनी तहसीलदारांना द्यावे. येत का नाही आहे?
कागद देण्यासाठी येत का नाही पुढे? अरे फक्त कागद नाही, बोगस कागद दिले गेले, फर्जी डॉक्युमेंट, बेनामी व्यक्तिमत्व तयार करण्यात आले. इथे amravatiच्या एका तालुक्यात अंजनगाव सुर्जीमध्ये एकशे वीस लोकांना थर्ड पार्टी ज्याचं प्रमाणपत्र दिलंय तो व्यक्ती सुनावणीत पण आला नाही, असं अंजनगाव सुर्जीमध्ये करण्यात आलंय. भारताच्या संरक्षेत मी कुणालाही खेळ करू देणार नाही.
amravatiत अवैध रोहिंग्या नागरिकांना मिळालेल्या बनावट जन्म दाखल्यांचा मुद्द्यावरून मोठा वाद निर्माण झाला आहे. किरीट_सोमय्या यांनी सादर केलेले चारशे अडुसष्ट पानाचे पुरावे आणि जिल्हाधिकाऱ्यांसह इतर अधिकाऱ्यांवर होणाऱ्या कारवाईकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे. amravati जिल्ह्यात पाच ठिकाणी नायब तहसीलदाराकडून झालेल्या सुनावणीचे आदेश बेकायदेशीर असल्याचे सुद्धा त्यांनी सांगितले आहे. साडेचार हजार बोगस जन्म दाखले तात्काळ रद्द करा आणि दोषीवर गुन्हे दाखल करा अशी मागणी आता प्रशासन यावर काय भूमिका घेते हे सुद्धा पाहणे गरजेचे ठरणार आहे.